ठिकाणी पाणी काय होतं, फुटतं थोडंसं, तर ते पाणी व्यवस्थित असताना तो शेतीला मात्र असताना तो द्यायचं. गुरुला हात जोडले आणि गुरुला हात जोडल्याच्या नंतर मग मात्र त्यानं चलण्याकरता सुरुवात केली. पांचाळ खंडामधून पाणी आणून शेतीला असताना ते पाणी द्यायचं. पण ते पाणी देत असताना एका ठिकाणी दगडा मातीचा केलेला असणारा जो बांध आहे तो बांध मात्र फुटला. बांध म्हणजे आताच्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं का नाही, पाठ म्हणा. आणि बांधल्या तळ्याचा फुटलासे पाट, ओघ बारा वाट मुरडताती. एखादा जर बंधारा पाट वगैरे जर बांधलेला असेल ना आणि जर तो फुटला तर पाणी कोणत्या कोणत्या दिशेला निघून जाईल हे मात्र सांगता येत नाही. आता पहा, आरुणीनं काय केलं, ते पाणी शेतीला देत असताना, शेतीला पाणी देत असताना तो असं पाटाचं पाणी आणलेलं होतं आणि तिथं मग त्यानं दगड माती वगैरे असणारी त्याला लावण्याकरता असणारी सुरुवात केली. पण पाण्याचा ओघ एवढा जास्त होता तर त्या दगडा मातीचा केलेला असणारा जो बांध आहे तो बांध मात्र टिकला नाही, पाणी तिथून जाऊ लागलं. शेवटी आरुणीनं विचार केला, पाणी तर आता गुरुच्या शेतीला असणारं द्यायचं आहे, काय करावं काय करावं, दगड तर राहत नाहीत, माती टिकत नाही, पाणी नेमकं अडवायचं कसं? ज्यांनी ज्यांनी शेती केली का नाही फक्त त्यांनाच माहिती कांद्याला पाणी कसं द्यायचं. मिरची लावली असेल, त्याला वाफे तयार केले असतील तर त्या वाफ्यामध्ये पाणी कसं असणार भरायचं. ज्यानं शेती केली पाणी कसं शेतीला द्यायचं हे त्यालाच माहिती असणार आहे. कारण ते दारंसुद्धा कसं फोडायचं याची सुद्धा एक पद्धत आहे. काही काही वेळेला ज्याला दारे धरता येत नाहीत ना, त्यांना दारं किती जरी दिलं तर ते दारं राहत नाही. म्हणजे ते दारं देण्याची सुद्धा भूमिका आहे. कशी माती खोदायची, कसं दारं द्यायचं. या आरुणीनं काय केलं, पांचाळ खंडामधून आणलेलं असणारं जे पाणी आहे, पांचाळ खंडामधून आणलेलं जे पाणी आहे तर ते पाणी पांचाळ खंडामधून आणलेलं असणारं जे पाणी आहे तर ते पाणी शेतीला देत असताना तो बांध मात्र टिकत नव्हता. आरुणीने एक विचार केला, आता हे पाणी शेतीला द्यायचं आहे, बांध टिकत नाही, गुरुनं सांगितलेलं आहे.
त्याने एक युक्ती योजिली. जिथून पाणी बांध फुटत होता, आपलं सगळं शरीर त्या बांधाच्या ठिकाणी असताना त्यानं काय केलं, असं सगळं शरीर आपलं असं टाकलं, म्हणजे झोपल्याचा असणारा भाग केला. त्याच्या शरीराला पाणी असताना लागलं आणि पाणी मात्र आता बांध फुटत नव्हता. किती वेळ, अहो दिवस गेला, रात्र गेली, तरी सुद्धा आरुणी मात्र तिथला मात्र उठला नाही. शेवटी गुरुला काळजी वाटली आणि गुरुने विचार केला, आणखी माझा शिष्य आला नाही, आणखी माझा शिष्य आला नाही, मी पाणी देण्याकरता शेतीला सांगितलं होतं. त्यावेळेस गुरु धावत धावत आले, शिष्याचा शोध घेत असताना आरुणीला आवाज दिला आणि आवाज दिल्याच्या नंतर आरुणीने त्यांच्या शब्दाला ओ दिली. गुरु धावत धावत आले तर आरुणी जिथं बांध फुटलेला होता तिथं रात्रभर असताना तो झोपलेला होता. गुरुनं प्रश्न विचारला, अरे आरुणी रात्रभर इथं आहेस का तो? होय गुरु महाराज. अरे का झोपलास? महाराज, दगडाचा आणि मातीचा बांध असणारा केला होता, व्यवस्थित दारं दिलं होतं, पण पाणी मात्र तिथं थांबत नव्हतं, तो बांध असताना तो फुटत होता. म्हणून मी एक विचार केला, आपल्या शेतीला पाणी देण्याकरता, ते पाणी अडवण्याकरता मी रात्रभर इथं असणारा झोपलो. गुरुवर असणारी जी भक्ती त्या धौम्य नावाच्या ऋषीने असणारी पाहिली. पाहिल्याच्या नंतर त्याला असणारा आशीर्वाद दिला, बाबा आता भावी काळामध्ये असणारा तू भरपूर असणारा तो ज्ञानी होशील. गुरुना असणारा आशीर्वाद दिला. गुरुना आशीर्वाद दिल्याच्या नंतर मग मात्र त्याचं असणारं शिक्षण झालं आणि शिक्षण झाल्याच्या नंतर मग मात्र त्यानं आपल्या घराकडे असणारी जाण्याची असणारी भूमिका केली. शिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर दुसऱ्या शिष्याची कथा सांगण्याकरता असणारी सुरुवात करतात. दुसरा असणारा जो शिष्य आहे त्याचं असणारं नाव आहे उपमन्यू. आता या उपमन्यूपैकी उपमन्यू म्हणायचे असणारे भरपूर ठिकाणी काही नावं आलेली आहेत. एक उपमन्यू नाव आहे ते म्हणजे शिवमहापुराणामध्ये सुद्धा उपमन्यूची असणारी कथा आलेली आहे. तिथं सुद्धा श्रीकृष्ण भगवंताला एक पुत्र संतती होत नव्हती जांबवंतीच्या ठिकाणी, म्हणून त्यांनी सुद्धा श्रीकृष्णानं उपमन्यूच्या सोबत संवाद साधलेला आहे. तो एक शिवमहापुराणामधला उपमन्यू आहे. नंबर 2, एक भगवान विष्णूंनी क्षीरसागर ज्या उपमन्यूला दिला तो एक उपमन्यू आहे आणि त्या उपमन्यूची कथा आपण अनेक ठिकाणी श्रवण केलेली आहे. त्या उपमन्यूची परिस्थिती गरिबीची, आई वडील ब्राह्मण आणि लहानपणामध्ये आईला सहज त्यानं दूध पिण्याकरता मागितलं. त्यावेळेस आईनं काय केलं, मग ते करड्या वाटुनी, जननी काढी शुभ्र पाणी, बारे दूध म्हणूनी वाटिये भात कालविला. त्या आईची गरिबी असल्यामुळं तिनं काय केलं, करड्या काढल्या. करड्या करड्या माहितीत ना आपल्याला, करड्या कोणत्या? आता करडीची असताना पेरडी होती बघा, करडीचं तेल, करडीचा असताना जो कलर आहे तो कसा कलर असतो? पांढरा असणारा तो कलर असतो. त्या जननीनं करडी असणारी वाटायची आणि त्याच्यामधलं शुभ्र असणारं पाणी काढायचं, वाटीमध्ये घ्यायचं आणि मुलाला दूध म्हणून पिण्याकरता असणारी द्यायची. त्या लेकराला सुद्धा काही माहिती नव्हतं, गरिबी परिस्थिती असल्यामुळं आईनं दूध दिलेलं आहे म्हणून त्याला करडीच्या पाण्यालाच दूध म्हणून प्यायचा. एक दिवस तेच उपमन्यू शेजारी ब्राह्मणाच्या इथं श्राद्धाचं जेवण करण्याकरता तिथं गेला. गावरान गाईचं दूध, तूप असेल, चांगली खीर असेल, भात असेल, त्यानं खाण्याकरता सुरुवात केली. पण ज्यावेळेला त्याला दूध आणून देऊ लागले त्यावेळेस त्यानं ओरिजिनल दूध, जे गाईचं असणारं जे दूध होतं ते दूध तिनं पेलं पण आणि खाल्लं पण. त्यावेळेला भाताच्या सोबत खाल्लेलं असणारं ते दूध त्याला चव असणारी आली. आजपर्यंत त्यानं करडीचं असणारं दूध आणि पांढरं असणारं पाणी पिलं होतं, पण ओरिजिनल आणि खऱ्या असणाऱ्या दुधाची चव त्याला मिळाल्याच्या नंतर सहज त्यानं मित्रमंडळीला प्रश्न विचारला, सांगा आपण हे जे वाटीमध्ये असणारं जे पांढरं असणारं जे पाण्यासारखा असणारा भाग दिसतो याला काय म्हणतात? त्या ब्राह्मणाच्या मुलांनी सांगितलं, अरे उपमन्यू, याला दूध म्हणतात, दूध. त्या उपमन्यूनी त्या मित्रांना सांगितलं, अरे याला दूध म्हणत नाहीत, माझी आई दररोजचं मला घरी करड्या वाटून त्याच्यामधलं पाणी काढून देते वाटीमध्ये, त्याला दूध म्हणतात. त्या मित्रांचा वादविवाद सुरू झाला. अनेक लोकांना प्रश्न विचारले, सांगा दूध कोण देतं? त्यावेळेस सांगितलं, दूध म्हैस देते, गाय देते. करड्या दूध देतात का? करड्या दूध देत नाहीत. मुलगा थोडासा असणारा विचारी होता, घरी गेला. रात्रीची वेळ झोपला, झोपल्याच्या नंतर रात्रीच्या वेळेला उठला आणि आईला सांगू लागला, आई मला आता भूक लागली, दूध दे बरं. दररोजच्या नित्यनियमाप्रमाणे त्या आईनं काय केलं, परत करड्या काढल्या, वाटण्याकरता सुरुवात केली आणि पांढरं पाणी काढलं त्या करड्यामधून. त्यावेळेस त्यानं आईला बोलण्याकरता सुरुवात केली, आई आतापर्यंत मला लहानाचं मोठं होत असताना तू फसवलंस, मला आजपर्यंत मात्र तू म्हशीचा असेल गाईचा असेल दूध मात्र दिलं नाहीस, मला करड्यामधलं असणारं शुभ्र पाणी काढून दूध म्हणूनच दिलंस, पण आता मात्र हे दूध म्हणून मी पिणार नाही. त्या आईनं सांगितलं, बाळा खरं सांगू, तुला मी दूध हे गाईचं आणून दिलं असतं, म्हशीचं आणून दिलं असतं, पण खरं सांगू ते दूध विकत आणण्याकरता सुद्धा माझ्याजवळ पैसे नाहीत, एवढी गरिबी परिस्थिती आहे. अरे त्या श्रीमंताच्या घरी तुला दूध खाण्याकरता मिळालं, त्यांचं प्रारब्ध दैवानं किंवा देवानं असणारं चांगलं बनवलेलं आहे, पण आपलं दैव असणारं प्रारब्ध तसं मात्र नाही. त्या समर्थाच्या घरी दूध तुला मिळालं. त्या उपमन्यूनं प्रश्न विचारला, आई प्रारब्ध बनवणारा दूध देणारा आहे तरी कोण? आईनं सांगितलं, खरं सांगू, दूध देणारा आणि आपलं प्रारब्ध बदलणारा, आपला संसार सुखी करणारा, आपल्याला श्रीमंत बनवणारा जर कोण असेल तर आपल्याला एकच असणारा तो विष्णू आहे. आई मग सांगणं, तो विष्णू राहतो कुठं आपलं प्रारब्ध बदलणारा? आता त्या लेकराला काय समजवून सांगावं म्हणून आईनं काय केलं, त्याच्या हाताला पकडलं आणि देवघराच्या समोर असणारा आणलं. नाथराय वर्णन करतात, परवी श्रीहरीची मूर्ती, पहा किती सुंदर वर्णन केलेलं आहे. देव्हारा पूजिली होती, बरवी श्रीहरीची मूर्ती, देव्हारा पूजिली होती, बारे हा लक्ष्मीचा पती, दूध मागे तयासी. तुला दूधच मागायचंय ना, आता इथून पुढं दूध मला मागू नको. अरे बाबा, दूध जर तुला मागायचं असेल तर त्या असणाऱ्या देवाला असणारं दूध माग. महाराज, आईनं सांगितल्याच्या नंतर लहान असणारं ते चिमुकलं मूल आणि जसा प्रल्हादाचा असणारा बिंबाचा असणारा भाग झाला ना, सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला आणि उद्धवा लाधला कृष्णदाता, तशी गोष्ट बिंबली. आणि त्यानं एकच निर्णय घेतला, आता दूधच मागेल तर श्रीहरीकडे असणारा दूध मागेल. श्रीहरीचं चिंतन करण्याकरता सुरुवात झाली. लेकरानं चहा नाही, बिस्किट नाही, अन्न नाही, पाणी नाही, सगळ्या गोष्टीचा त्याग केला आणि कृष्णाचं चिंतन करण्याकरता सुरुवात केली. आईनं समजावून सांगण्याकरता प्रयत्न केला, अरे बाळा, त्या देवाची भक्ती करत असताना देव तुला कधी प्रसन्न होईल हे मात्र सांगता येत नाही का? त्या देवाची लीलाच फार उलटी आहे. एका ठिकाणी प्रमाणामध्ये वर्णन केलेलं आहे. देव कसा आहे? पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळी लोकी नेला,
पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळी लोकी नेला,
दरिद्री तू भाग्यवंत केला.
दरिद्री तो भाग्यवंत केला.
चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान वाढविला.
कीर्तिवानाचा अपमान केला,
कीर्तिवानाचा अपमान केला.
कीर्तिवानाचा अपमान केला.
कीर्तिवानाचा अपमान केला.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दरिद्री तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिवानाचा अपमान केला. त्या उपमन्यूला आईनं असणारं भरपूर स्वरूपामध्ये समजावून सांगितलं, अरे बाळा जेवण कर, देव इतक्या लवकर प्रसन्न होणारा नाही, फार सत्ववान असणारा तो देव आहे. आईचं ऐकलं नाही, वडिलांनी समजून सांगितलं, गावातली ब्राह्मण मंडळी आली, श्रीमंत मंडळी आली, त्यांनी सांगितलं, अरे बाळा तुला दूधच खायचं आहे ना, एक काम कर, आमच्या घरची गाय आणून तुझ्या घरी बांधतो, परत गाय नेणार नाही, ती गाय आम्ही तुलाच देऊन टाकतो, आता तरी जेवण कर. सांगितलं आता नाही, आता मी दूध मागणार, तुम्हाला नाही मागणार, त्या श्रीहरीलाच दूध मागणार. त्यावेळेस त्यानं हात जोडण्याकरता सुरुवात केली भगवान विष्णूला, देवा अरे माझं काय असं तू पाप बघितलंस, का धावून येत नाहीस? अरे अढळपदी बाळ बैसविला ध्रुव, अंब ऋषीच्या साठी असणारे अनेक अवतार तू घेतलेस, एवढंच नाही अनेक भक्तावर आलेलं संकट असणारं तू बाजूला केलंस, शिबी राजाच्या सुद्धा असणारं संकट आलेलं त्याची सुद्धा परीक्षा घेतली, पण त्याला सुद्धा असणारी तू भेट दिलीस. आतापर्यंत अनेक जणांचा संसार तू सुखाचा केलास देवा. अरे मी लहान आहे, माझी एकच अपेक्षा आहे, तू मला भेट दे देवा एकदा, आणि मी तुझ्याकडे काही मागणार नाही, फक्त माझी मागण्याची एकच अपेक्षा आहे, फक्त मला वाटीभर असणारं दूध पाहिजे आहे.